नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिना कधीपासून सुरू होतो आहे, तसेच श्रावण सोमवार कुठल्या कुठल्या तारखेला येत आहे आणि श्रावणाची व्रतपूजा आणि श्रावण पूजा विधी याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर मंडळी, हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा वर्षातील सर्वात पवित्र महिना मानला जातो. श्रावणात भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा मोठ्या श्रद्धेने केली जाते. या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिना 2024शी संबंधित सर्व माहिती सविस्तरपणे जाणणार आहोत. तर यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण हा महिना भगवान शिवाच्या दिवशी म्हणजेच सोमवारपासून सुरू होत आहे. यंदाचा श्रावण महिना 5 ऑगस्ट 2024पासून सुरू होईल आणि 3 सप्टेंबर 2024 रोजी संपेल. यंदा म्हणजे यावर्षी 5 Shravani सोमवार येत आहेत. तर पहिला श्रावण सोमवार आहे 5 ऑगस्ट 2024ला, दुसरा आहे 12 ऑगस्ट 2024ला, तिसरा Shravani सोमवार आहे 19 ऑगस्ट 2024ला, चौथा Shravani सोमवार आहे 26 ऑगस्ट 2024ला आणि पाचवा Shravani सोमवार आहे 2 सप्टेंबर 2024ला, ज्या दिवशी अमावस्या आहे. तर आता पाहूया व्रतपूजा. या पवित्र महिन्यात भक्त भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतात. श्रावण महिन्यात अनेक भाविक सोमवारी उपवास करतात आणि शुद्ध मनाने भगवान शंकराची पूजा करतात. विवाहित स्त्रिया श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे व्रतसुद्धा करतात. काही मुली इच्छित पती मिळविण्यासाठी आणि भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळविण्यासाठी सोमवारचे व्रतसुद्धा करतात. श्रावणात कावड यात्रा देखील खूप प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये भक्त पवित्र गंगा जवळील विविध धार्मिक स्थळांना भेट देतात आणि तेथून गंगाजल आणतात आणि शिवरात्रीच्या दिवशी ते भगवान शंकराला अर्पण करतात. आता पाहूया श्रावणची पूजाविधी. भक्त सकाळी लवकर उठतात आणि पूजा सुरू करण्यापूर्वी स्नान करतात. स्नान करून शुचिर्भूत होतात. शिव आणि माता पार्वतीची मूर्तीसमोर दिवा लावून प्रार्थना करतात. महादेवाच्या पिंडीला अभिषेक करतात. शिवचालिसा, शिवतांडव स्तोत्र आणि श्रावण महिन्याची कथा पाठ करतात. शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पंचामृत म्हणजेच दूध, दही, साखर, मध आणि तूप अर्पण करतात. शिवलिंगाला जल अर्पण करून फुले व बेलपत्राने सजवतात. बेलपत्र हे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. भगवान शंकरांना मिठाई अर्पण करतात. तर मंडळी, आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.